एक महत्वाची बातमी आहे, शीतल तेजवानीच्या अडचणी आता वाढणार आहेत. शीतल तेजवानीची इमिग्रेशन विभागानं माहिती मागवायची तयारी सुरू केली आहे. बावधन पोलिसांनी माहिती मागवलेली आहे, जेणेकरून शीतल तेजवानीचा देशाबाहेर प्रवास झाला का याची माहिती सुद्धा मिळणार आहे. शीतल तेजवानीनं परदेशात पलायन केल्याचा पोलिसांना संशय आहे आणि त्यातूनच आता तिची माहिती मागवली जाणार आहे. शीतल तेजवानीवर बावधन आणि खडक या दोन पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. शीतलच्या पतीवर 42 कोटींचा आणि शीतलच्या कंपनीवर 6 कोटींचं कर्ज आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे. निलेश, शीतल तेजवानीच्या अडचणी आता वाढलेल्या आहेत, कारण तिची माहिती आता मागवली जाणार आहे.
24 तासची टीम सातत्याने शीतल तेजवानीचा शोधात आहे. मात्र आता पोलिसांकडून अशी माहिती मिळत आहे की ती पिंपरी चिंचवडच्या घरामध्येही नाही आणि इकडे पुण्यातल्याही घरामध्ये त्यांचं वास्तव्य नाही. पोलिसांना असा संशय आहे की ही कदाचित परदेशात पळून गेली असावी. त्या अनुषंगाने पोलीस जे आहेत ते इमिग्रेशन विभागाकडून माहिती आहे ती मागवायला सुरुवात केलेली आहे. बावधन पोलीस स्टेशनमध्ये ज्या प्रकारे त्यांच्या आधीचे व्यवहार जे झालेले आहेत, त्याचे गुन्हे दाखल झालेले, त्यांची सुद्धा माहिती जी आहे ती पोलिसांकडून मागवली जाते. पिंपरी चिंचवड असो किंवा पुणे पोलीस असो, या दोघेही पोलीस आयुक्तांकडून ही माहिती जी आहे ती मागवली जात आहे. अर्थात या दाम्पत्यांवर कोट्यांचं कर्ज झाल्याचंही आपल्याला माहिती मिळत आहे. त्यामुळं हे पती पत्नी परदेशात पळून गेल्याची माहिती जी आहे ते पोलिसांना संशयास्पद वाटलं असल्यामुळे आता शीतल तेजवानीची इमिग्रेशन विभागाकडून माहिती मागवली जाते. पोलिसांना संशय आहे की शीतल तेजवानी ही परदेशात पळून गेली आहे, त्यामुळं त्याच्याकडून तिचा तपास करण्यासाठी इमिग्रेशन विभागाकडून माहिती मागवलेली आहे.
निश्चित धन्यवाद निलेश दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.